नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आता 2 दिवस झालं भाजीतलं गवत काढत होतो. आज झालं पूर्ण. तिकडे एक फक्त सारा अर्धा राहिलाय काढायचा, बाकी सगळं काढून झालं. पण आता ह्या आठवड्यात एवढं ऊन नव्हतं, पण आज खूप ऊन होतं, त्याच्यामुळं लईच तापली होती जमीन. मग आज पाणी दिलं. बघा कसं सुकावलं या भाजी, किती भारी दिसते. गवत काढल्यावर कसं सगळं किती भारी वाटायला लागलं. काय गच्च भरलं होतं नुसतं गवताने, आता बघा किती छान दिसतंय. पहिलं पण मी तुम्हाला दाखवलं होतं ते गवत होतं त्यावेळेस पण कसं दिसत होतं, आता बघा किती भारी दिसतंय सगळं. त्यातलं गवत काढलं की ती एकदम हात फिरे तिथं लक्ष्मी वसे असं म्हणतात ना, तसं आहे माहिती आहे का. किती स्वच्छ दिसायला लागलं आता त्यातलं गवत काढले. आता झाली सुट्टी, आता जातो घरी. आता पाण्याची कुठे बाटल ठेवली, पाणी कुठे ठेवले? चला जाऊ घरी, पोरं वाट बघत असतील. 6:30 वाजून गेल्या. मग सुट्टी केली म्हटलं जरा इथं पाणी बघा किती भारी चाललंय या, किती भारी वाटतंय का नाही. आप्पा इथं दाऱ्यावरती, म्हणलं पटकन आपला झालं. तिथं मी काढत होते तिथंच आलं पाणी नेमकं त्या साऱ्यात, कडेच्या साऱ्यात, म्हणून मग मी केली सुट्टी. नाही तर तेवढं सारं तेवढं तिथपर्यंत काय झालं असतं काढून, पण पाणी नेमकं त्या साऱ्यात दार असल्यामुळं मग करावं लागली सुट्टी. पण लय भारी चिखलानं काय भरलं ते सगळं, एवढं भारी वाटतं इथं दिवसभर उन्हात आणि आता पाण्यात लय भारी वाटतंय. गार पाणी मस्त वाटतंय. संध्याकाळचं वातावरण आहे किती फ्रेश फ्रेश वाटतंय. मी व्हिडिओच काढत नाही उन्हाचा अजिबात, आणि विना उन्हाचा अजिबात क्लिअर पण दिसणार आणि एवढं व्यवस्थित बोलता येत नाही काय नाही. उन्हात तानाचा दम भरतो आणि काय होतं. आणि सुट्टी झाल्यावर कसं निवांत वातावरण होतं, बोलता पण येतं मस्तपैकी. किती छान वाटते बघा की, एवढं भारी. पाण्याला कसं काय योग्य मार्ग सापडलाय. असं गेलंय, असं गेलंय, असं गेलंय, त्या कोपऱ्यापासून पाणी आलंय. त्याला मार्ग दिलाय आपण दाखवून, तिकडं जायचं तिकडं ते जातंय बरोबर, असं असतंय. त्याच्यामुळं गावाकडचं वातावरण खरंच लय भारी, त्याच्याशिवाय जीवन नाही. शहरात कुठं कोंडून बसता, घरात आपल्याला तर बाबा दम निघणार नाही अजिबात. सारं इकडं तिकडं फिरायला लागतंय. घरात मी 4-5 दिवस आता मागल्या पावसाच्या वेळेसपासनं आता ह्या पंधरवड्यात सारखी घरीच होती ना, आली इतकं माझं तर कसं तरीच व्हायचं, कुठं बी दुखायचं आणि काय बी व्हायचं, कामाची सवय, जावं वाटत नाही. एकतर घरी थांबू वाटत नाही सारखं सारखं. रानात आल्या जरा बरं वाटतं आणि फ्रेश राहतंय माणूस. बघा बरं किती भारी वाटतंय, फ्रेश राहतंय या एकदम, हातपाय व्यवस्थित चालते तर सगळं होतंय, दुखत नाही आणि खुपत नाही काय. संध्याकाळी निवांत झोप लागते कंटाळा आल्यामुळं. आणि घरी असलं की दिवसभर काहीच बसून बसून संध्याकाळची काही झोप लागत नाही आणि काय होत नाही. आणि काम केलं की एकदम निवांत झोप लागते, किती भारी. ह्याला म्हणतात गावाकडचं जीवन. आणि तिकडे शहरात काय होतंय, बसून बसून सगळे <laughs> सुटायची नुसते बारे, नुसती तब्येत वाढवायची आणि करायचं. आणि इकडं चाललंय ह्यांचं काम कांद्याचं ह्याचं. इकडं इकडलं झालं एक तुकडं भिजून, आम्ही 10 गुंठ केली भाजी. शापू आता काय होईन काय त्याचं नाही माहिती, कसा दर आहे कोणास ठाऊक आता. तरी पण आपले अजून 10-15 दिवस लागतील. पालखी होऊन 5-6 दिवसांनी येईल आपली भाजी काढायला. आता आमच्या इथं पालखी बरडला म्हणलं तर 29 तारखेला येईल. बरडमध्ये मुक्काम असतो पालखीचा, तेव्हा बरडमध्ये येईल पालखी. आणि ही जी भाजी ते पालखी पुढे गेल्यानंतर काढायला येईल. तोपर्यंत इथं लक्ष बिक्ष ठेवायला लागन, कारण <laughs> लय घाण होती पालखीच्या वेळेस, लय प्रदूषण बेकार होते बाबा, लय म्हणजे लय बेकार प्रदूषण होतं. त्याच्यामुळं इकडं आम्हाला थांबावंच लागलं येऊन. गेल्या वर्षी सगळं रान गच्च भरलं होतं, बाटल्याच सगळ्या बाटल्याच बाटल्या होत्या. त्याच्यामुळे यंदा आता भाजीत कशाला बसतात, तेव्हा भाजीत दिसेल की माणसाला केली भाजी खायला, मग कसं घाण करावी असं असतंय. नाहीत करायचे घाण, पण त्यांना तरी काय म्हणायचं, कुठं जागा नसते काय नसते, पण मोकळ्या रानात जावा बाबा म्हणावं. हे तर आमचं पंचायतच होईन सगळे खायला आलेले भाजीची. किती भारी ना आता भाजी नेमकी हिरवंगार, एवढं 10 गुंठ्याच्याच दिसन किती छान. तेवढं आपलं मग पालखी झाली की जाईल खपून. आता काय कोथिंबीरीचा तर काय एक मोड पण राहिला नाही, कोथिंबीर तर गेली ती गेली. मग आता थोडासा भाजीचा नाद केलाय, काय होईल ती होईल. नाद केला पण वाया नाही गेला असं व्हावं, कारण कोथिंबीरचा नाद केला पण वाया गेला असं झालं. बरं जाऊ द्या, असू द्या, काय नशिबात असेल ते भेटेल, नसलेलं गेलं, काय एवढा विचार करायचा आहे. तर आता झाली शुभ संध्याकाळ, आता आमची झाली सुट्टी. आता हे पण आले, मला इथून दिसला टेम्पो गेलेला, हे पण आले असतील घरी. आ बर बर, कधी फोन करू? बर बर, अंधार पडायला लागल्यावर. त्याच्यामुळं मग म्हणलं आता जावं. शुभ संध्याकाळ झाली मस्तपैकी. हे पण आले घरी, पोरं वाट बघत असते ना. चला बाय बाय, सी यू सर्वांना परत एकदा शुभ संध्याकाळ. आणि गावाकडील जीवन यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअर पण करा, लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. काय काहींच्या कमेंटला भेटतात उत्तर, काय काहींच्या नाही भेटत, कारण काम असते भरपूर घरचं बाहेरचं, त्याच्यामुळे एवढं भेटत नाही. तर समजून घ्या, कमेंट करत जावा. मी बघून फक्त लाईक वगैरे तर करतच असते दिसल्या की, तर तेवढा सपोर्ट असू द्या. तुमच्यामुळे आपला चॅनल पण मॉनिटाईज झालेला आहे, हे पण सांगायचं राहिलं होतं. ते पण एक सुंदरसा असा थोडासा दुसरा ब्लॉग बनवन त्याच्यासाठी. तर चला सर्वांना bye bye, see you, take care. भेटूया उद्याच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओत. आता उद्या गवत झालं आहे काढून, उद्या कांद्याच्या भागात जायचं आपल्याला, कांदा नीट करायचा, तर उद्याचा व्हिडिओ कांद्याकडे असेल. तर चला सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक ठोकून जावा. Bye bye.